माहित नाही रे खुर्ची माझ्या पुढे नाही बोला ना आणि एसी थोडा कमी करायला तुम्हाला थंडी नाही वागत थोडी जास्त खुर्ची मुव्हिंग आहे खरं म्हणजे कालच आपल्याला भेटणार होतो पण काल संध्याकाळी उशिरापर्यंत अधिवेशन चाललं हे अधिवेशन हे अर्थसंकल्पीय अधिवेशन होत एकूणच या अधिवेशनाकडे जर का आपण पाहिलं पाहिलं तर पाचवी बहुमत मिळवलेल्या अस्वस्थ सरकारने मांडलेला निरर्थक संकल्प होता हताश आणि निराशावादी असा अर्थसंकल्प ज्या ज्या गोष्टी यांनी निवडणूक जिंकण्यासाठी थापारुपाने मारलेल्या होत्या त्याच्याबद्दल कुठेही काही वाच्यता झालेली नाही आणि तसं पाहिलं तर ही अस्वस्थता लपवणार हे अधिवेशन होत अपयश लपवणार हे अधिवेशन होत या अधिवेशनामध्ये त्यांनी ज्या काही गोष्टी सांगितल्या होत्या विशेषतः जेव्हा हे सरकार स्थापन झालं तेव्हा शंभर दिवसात आम्ही काय करणार हा एक त्यांनी संकल्प केला होता मला वाटतं तो संकल्प आपल्याकडे असेल आपल्याच माध्यमातून तो, तो आम्हाला कळला होता आता त्यांनी जे म्हंटल होत की प्रत्येक आराखड्याला शंभर दिवसाचे ठोस नियोजन करण्याच्या फडणवीस यांच्या सूचना किती सूचना कोणत्या आराखड्याला दिली कल्पना नाही कृषी विभागाने आपल्या आराखड्यातून शेतकरी केंद्रबिंदू ठेवून योजनांची अंमलबजावणी करावी शेतकऱ्यांच्या आत्महत्या तशाच सुरू आहेत हमी भाव मिळतच नाहीये हमी भावापेक्षा कमी दराने खरेदी झाली त्याच्यानंतर ही सगळी खरेदी केंद्र जी काय असतील कापसाची असतील सोयाबीनची असतील ही बंद करण्यात आली वन विभाग आहे परदेशी विद्यापीठांना महाराष्ट्रात आकर्षित करण्याचं काय काय होतं ह्या सगळ्या अ शंभर दिवसातल्या आराखड्यापैकी एकही गोष्ट मला नाही वाटत त्या अर्थसंकल्पामध्ये त्यांच्या योजना काय नेमक्या आहेत याच्याबद्दल बोलण्यात आलं किंवा ठोस काही उपाययोजना करण्यात आली त्याच्या पलीकडे म्हणजे ही त्यांचा संकल्प जो काही होता करणार तो तर कुठे दिसलेलाच नाहीये पण शंभर दिवसामध्ये काय काय घडलं काल हर्षल यांनी छान लेख लिहिलेलाच ले आहे पण एकूण महायुतीचं सत्ता सरकार सत्तेत आल्यानंतर एक बीडच्या सरपंचांची हत्या झाली त्याच्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी सूर्यवंशी यांची हत्या झाली स्वारगेट बलात्कार प्रकरण गाजलं भ्रष्टाचाराचे रोज भ्रष्टाचाराचे भ्रष्टाचाराचे प्रकरण बाहेर येतात आणि <coughs> त्याच्याबद्दल कुठेही हे म्हणजे रस्ते मुंबईचा रस्ता घोटाळा हो आपल्या माध्यमातून सुद्धा हा जनतेसमोर आलेला आहे म्हणजे संपूर्ण मुंबईमध्ये खोदकाम केले गेलेलं आहे मोबिलिटी ऍडव्हान्स तो काय आहे तो दिला गेलाय कोणाला दिलाय किती दिलाय त्याचं पुढे काय झालं याच्याबद्दल बैठक जरूर झाली अध्यक्षांच्या दालनामध्ये पण त्याचं निष्पन्न काय नेमकं पुढे काय होणार आहे त्याच्यावरती तुम्ही ईओडब्ल्यू ची चौकशी करणार आहात का हा भ्रष्टाचाराचा पैसा गेला कुठे कोणाच्या खिशात गेला कोणत्या ही कॉन्ट्रॅक्ट मिळाली ह्या सगळ्या गोष्टीबद्दल कुठेही समाधानकारक उत्तरं अशी काय महाराष्ट्रातल्या जनतेला मिळालेली बरं कर्ज कर्ज माफी करणार होते त्याच्याबद्दल कुठे वाच्यता नाही लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देणार होते त्याच्याबद्दल कुठेही वाच्यता नाही कधी देणार काय देणार याच्याबद्दल कुठे काही नाही उलट लाडक्या बहिणींमध्ये सुद्धा आता वर्गवारी केली जाते त्यांची कागदपत्र तपासली जाणार म्हणजे तुम्ही मतं घेताना सरळ जे काही करायचं ते केलं आणि आता माझ्या बहिणींना तुम्ही ह्या तपासणी करण्या तुमची कागदपत्र तपासा म्हणजे त्याच्याविषयी नको ती योजना असं म्हणण्याची वेळ या बहिणींवरती येते की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याच्यानंतर कोरटकर सापडला पण किती दिवस आत राहिले आणि त्याला शिक्षा काय होईल याच्याबद्दल काही नाहीये सोलापूरकर अजूनही मस्तीमध्ये फिरतोच आहे त्याच्याबद्दल कुठे वाचत नाहीये शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या सुरूच आहेत नागपूरमध्ये दंगल झाली मी या विषयात बोललो होतोच की बऱ्याच वर्षांनंतर शांत असलेल्या नागपूरमध्ये जातीय दंगल झाली खरं म्हणजे आम्हाला आता असा संशय येतोय की एकूणच मुख्यमंत्री सगळ्यांना सावरण्याचा प्रयत्न करतात केविलवाना कार्यावरची कसरत त्यांना करायला करायला लागते पण ज्यांच्या मनामध्ये अजूनही मुख्यमंत्री पदाचे जे काही कोंब फुटलेले आहेत नको तिथे त्या खुर्चीसाठी ते कोंब अजून काही जात नाहीयेत आणि ते त्यांना छळतात की काय हा एक सगळा मोठा प्रश्न कदाचित मुख्यमंत्र्यांना पडलं असेल की अरे यांना सगळे देऊन सुद्धा हे असे का वागत आता काल जयंत पाटलांनी एक चांगलं सांगितलं की या अधिवेशनाचं फलित काय अधिवेशनाने महाराष्ट्राला काय दिलं यापेक्षा अधिवेशन काळाने संपूर्ण देशाला एक उत्तम गाणं दिलं हे तर आपल्याला मान्य करावं लागेल की जे गाणं आज देशातल्या कानाकोपऱ्यात देशातल्या ह्या नागरिकाच्या प्रत्येकाच्या कानात आणि प्रत्येकाच्या मुखात गुणगुणलं जात आहे ते गाणं काय हे तुम्हालाही माहिती तुमच्याही मनात ते गाणं आता हे गाणं एक चांगलं गाणं या अधिवेशन काळामध्ये देशाला मिळालं राज्याला मिळालं हे या अधिवेशनाचं एक फलित मानावं लागेल आणि जयंत पाटील जे म्हणाले की हे अधिवेशन म्हणजे काय तर कबरीपासून कामरापर्यंत बाकी काहीच नाही बाकी काहीच नाहीये तर असं या अधिवेशन हे असं अधिवेशन घेतलं का गेलं आणि त्याच्यातनं नेमकं आपण काय दिलं ह्याचा प्रश्न सत्ताधाऱ्यांनी स्वतःला विचारायला पाहिजे या गोष्टी आपण आपल्या समोर दिसत असताना आणखीन एक गोष्ट जी दिसली ती म्हणजे सत्ताधाऱ्यांचा माझ मला नाही वाटत यापूर्वी कधीही गेल्या काही वर्षात किंवा अनेक वर्षात विरोधी पक्षांनी राज्यपालांकडे जाऊन सत्ताधारी त्यांच्या पाचवी बहुमताचा माज कसा दाखवत आहेत आणि आम्हाला काही बोलू कसं दिलं जात नाही आमच्या लक्षवेधिकांत भास्करराव जाधवांनी तो तर सरळ सरळ आरोपच केलेला आहे लक्षवेधी बाबत आणि असं हे अधिवेशन म्हणजे राज्यपालांकडे विरोधी पक्षाला दाद मागायला जावं लागतं नंतर मी विधान परिषदेचा सदस्य आहे अनिल परब आहेत मिलिंद आहे मला नाही वाटत कारण माझ्यापेक्षा अनिल परब जास्त जास्त सिनियर आहेत गेल्या अनेक वर्षात सभापतींवरती पहिल्याच अधिवेशनात अविश्वासाचा ठराव आणावा लागला असं अधिवेशन यापूर्वी नजीकच्या काळात झालं असेल असं मला वाटत नाही तर असे हे अनेक विषय आहेत बोलायला गेले तर खूप आहे जे ज्या गोष्टी जर का अधिवेशन काळात बोलू दिल्या असत्या आणि त्याच्यावरती उत्तर जर का नीट नेटकेपणाने दिली गेली असती तर आता तुमच्या माध्यमातून जनतेसमोर बोलण्याची मला वेळ आली नसती बरं हे झालं महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात म्हणजे एका बाजूला जे काय की आपली मराठी म्हणा ना खिशात नाही आणा आणि मला बाजीराव म्हणा तशी या सरकारची गत झालेली आहे वारेमाप घोषणा केल्या गेल्या पण पूर्तता काही नाहीये म्हणजे काही थापा मारा जनतेला काही कसे फसवा जनता आपली भोळी भाबरी आहे आपल्याला मत देईल आपल्याला सत्ता देईल आणि सत्तेवरती आल्यानंतर बघू मग दडपशाही करायची मग वेग वेगवेगळे कायदे आणायचे सरकारबद्दल कोणी काही बोललं तर त्याला चिरडून टाकायचं ही दडपशाही जी ब्रिटिशांना सुद्धा जमली नाही ती यांना काय जमणार यांना जमूच शकत नाहीये आता तर आता आणखीन एक गोष्ट मला बरं वाटलं जरा की ज्या वेळेला ज्या वेळेला शिवसेनेला म्हणजे शिवसेना एकच आहे एसएनशी ही शिवसेना मी मानतच नाहीये एसएनशी हा एक गट आहे त्याच्यामुळे त्या एसएनशी गटाबद्दल किंवा गद्दार सेनेबद्दल मी काय बोलत नाही शिवसेनेला जेव्हा मुस्लिम समाजाने मोठ्या प्रमाणावर मतदान केलं आणि मुस्लिम समाज हा शिवसेनेवरती विश्वास ठेवून आमच्या सोबत आल्यानंतर यांचे डोळे पांढरे झाले होते आणि त्यांनी लगेच एक आवई उठवली की उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं मुस्लिम लोकांनी शिवसेनेला मत दिलं उद्धव ठाकरेंनी मत दिलं तर हा सत्ता जिहाद आहे आता मला एका गोष्टीचं समाधान आहे की इथे जे बोमलक फिरत होते जे बुरसटलेले हिंदुत्ववादी आहेत ज्यांना मी बोगस हिंदुत्ववादी म्हणतोय त्यांना बरोबर पाचर बसलेली आहे कारण आता ईदच्या निमित्ताने सौगा ते मोदी हा कार्यक्रम भारतीय जनता पक्षाने हाती घेतलेला आहे बत्तीस का पस्तीस का छत्तीस लाख मुस्लिम कुटुंबियांच्या घरी जवळपास बत्तीस हजार कार्यकर्ते हे भारतीय जनता पक्षाचे घरोघरी जाऊन त्यांना सौगाते मोदी हे देणार आहेत ही काही सौगाते मोदी नाहीये हे सौगाते सत्ता आहे आणि यांना सत्तेसाठी हे कोणत्याही थराला जाऊ शकतात त्याचं एक निर्लज निर्लज्ज उदाहरण आहे महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये बटेंगे तो कटेंगे हा नारा देणारे आता सौगात म्हणजे भेट द्यायला चाललेले आहेत वर्षभर किंवा आयुष्यभर होळीच्या निमित्ताने मुस्लिम समाजाच्या नावाने शिमगा करायचा आणि निवडणूक आल्यानंतर त्यांना पुरणपोळी द्यायची असा हा प्रकार आहे पण याच्यात एक गोष्ट चांगली आहे की आमच्याकडचे जे काय टप्पू आहेत ज्याचा उल्लेख अनिल पर्व यांनी आपल्या परिषदच्या भाषणामध्ये केलाय ते सुद्धा आता टोपी घालून कसा कशी ती सौगत घेऊन जात आहेत हे मला बघायचंय एकूणच मी जे एक दोन वेळा बोललेलो आहे की तुम्ही आमच्यावरती हिंदुत्व सोडल्याचा जो आरोप करता तर तो आरोप करण्यापूर्वी तुम्ही तुमच्या झेंड्यावरचा हिरवा रंग काढा आता त्यांचं हे ढोंग उघड पडलेलं आहे आणि हिरवा तर ते काढतच नाहीये मला फक्त चिंता अशी आहे की मोदीजी जे लोकसभेच्या निवडणुकीत बोलले होते मंगळसूत्र चोरलं जाणार मंगळसूत्र याना देणार याना आता हिंदूंच्या मंगळसूत्राचे रक्षण कोण करणार कोणी आहे का हिंदुत्ववादी पक्ष कोणा कोणाचं संरक्षण तुम्ही कोणापासून करणार आणि हीच भूमिका तुमची कायम राहणार आहे का निवडणुकीपुरती राहणार आहे जसं महाराष्ट्राच्या जनतेला निवडणुकीच्या पूर्वी विविध आश्वासनं दिली मग ती लाडकी बहीण असेल शेतकऱ्यांचं वीज बिल माफ असेल आणखीन बऱ्याच शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू म्हणाले होते ते ते, ते थापा मारल्यानंतर यांनी सत्ता मिळवली आणि सत्ता मिळवल्यानंतर आम्ही त्या गावचेच नाही म्हणजे आता मला असं वाटतं की अजित पवारांचे एक भाषण मी ऐकल्यासारखं वाटते की माझ्या कोणत्या भाषणात मी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल बोललो होतो अशा अशा पद्धतीची वक्तव्य येत आहेत तर तसं ही सौगात जी काय आहे सौगात सत्ता ही बिहार आणि या निवडणुकीपुरतीच राहणार आहे का नंतर सुद्धा राहणार आहे हे सुद्धा भाजप भाजपने एकदा जाहीर करावं आणि मग आता त्यांनी हिंदुत्व सोडलेलं आहे हे अधिकृतपणाने जाहीर करावं

कि उन्होंने हिंदुत्व को आखिर छोड़ दिया फिर इतने दिन इतने सालों तक जो हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम उन्होंने लड़ाई लड़ाई, और कुछ लोगों की तो जान भी गई बुलडोजर चलाए गए तो उनके घर पर ये सौगात लेके कौन जाने वाला है ये भी उन्होंने वो भी जाहिर करना चाहिए पेका पेका जब मुझे मतलब जो मेरी शिवसेना है शिवसेना एक ही है दूसरी है वो गद्दार सेना है उसको शिवसेना मानने की कोई आवश्यकता नहीं है तो जब शिवसेना को मुस्लिम समाज ने भारी मतदान किया तब इन्होंने एक ऐसी अफवाह फैलाई कि ये सत्ता जिहाद है तो अब ये सत्ता है, क्या सौगा सत्ता नहीं तो दूसरा क्या है ये सत्ता पाने के लिए कुछ भी कर सकते हैं

भाजपचा बहुसंख्याक सेल असा काही आहे का जसा अल्पसंख्य सेल आहे तसा बहुसंख्याक सेल जर असेल तर त्या सेलमध्ये म्हणजे बॅटरीमध्ये काही पॉवर राहिली असेल तर ते काही वाटणार आहेत का कारण ही भाजपाकडनं भेट जाते भाजपाकडे जो पैसा आहे त्या पैशातनी ही भेट जाते आहे आणि मग तसं त्यांनी सांगितलं की बैसाखीला हे वाटणार आहेत चांगली गोष्ट आहे ईस्टरला वाटणार आहेत खूप चांगली गोष्ट आहे हे सौगाते ते मोदी म्हणजे ईदच्या निमित्ताने भेट देतात ही सुद्धा चांगली गोष्ट आहे पण हिंदूंना नुसती घंटा वाजवायला द्यायची त्यांना दंगलीसाठी वापरायचं आणि मग जे दंगल ज्यांच्याकडनं करायला लावायची ते तर त्यांची जीव जातात घरं जाळली जातात घरं जाळली जातात त्यांच्यावरती कारवाई केली जाते त्यांच्यावरती पोलीस केसेस होतात आणि मग हे मात्र सत्तेसाठी सगळ्यांच्या गळाभेटी घेत फिरणार आता असं मी ऐकलं की आता नुकतंच जी काय दिल्लीची निवडणूक झाली

म्हणजेच काय की यालाच सत्तेचा माझ म्हणतात राज्यपाल महोदयांना विरोधी पक्ष जाऊन का भेटला की जेव्हा महामहीम राज्यपाल भाषण करतात तेव्हा त्यांच्या भाषणामध्ये माझ सरकार हा एक उल्लेख असतो आता तुमचं सरकार हे जनतेचा आवाज कसा दाबता आहे हे त्यावेळेला विरोधी पक्षाचे आमचे सदस्य जाऊन त्यांना सांगून आले आता राज्यपाल महोदय काय भूमिका घेत आहेत कारण यांची भूमिका तर आम्ही बघितली राज्यपाल पूर्वीचे असते तर काय प्रश्नच नव्हता आम्ही अपेक्षा कोणाकडनं करायची पण नवीन राज्यपाल आले आणि त्यांनी सुद्धा एक चांगला प्रतिसाद दिला निदान एक चांगला सुसंस्कृत माणूस आहे त्यांच्याकडनं आम्हाला अपेक्षा आहे राज्यपाल महोदयाने याच्यात आता हस्तक्षेप केला पाहिजे की जसं एखादी जागा लोकप्रतिनिधी शिवाय सहा महिन्यापेक्षा जास्त रिक्त राहू शकत नाही तिकडे निवडणूक घ्यावी लागते तसं विरोधी पक्ष नेता हे सुद्धा पद किती काळ तुम्ही रिकाम ठेवू शकता हा एक विषय आहे ना आणि असं कुठेही ज कालच संविधानावरती चर्चा झाली तर विरोधी पक्ष नेता हे संविधान आहे ना संविधानात्मक पद आहे ना तर नाहीये तर त्याच्यामध्ये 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 असं कुठेही लिहिलेलं नाहीये की त्याच्यात काय तटी शर्ती किंवा कायदा नियम असं काही नाहीये विरोधी पक्ष नेता हा

जर संख्या बळाचं जर का काही असलं त्यांच्या वेगळ्या संविधानात तर त्यांनी जस लिहून कहा ना तो तो एक तो उन्होंने जाहिर करना चाहिए कि आखिर करण्या हिंदुत्व छोडी दिया और नहीं तो ये सब तो नौटंकी ये नौटंकी है सिर्फ सत्ता हासिल करने के लिए जैसे अभी बिहार की इलेक्शन आ रही है उनके साथ नीतीश कुमार है तो क्या जवाब देंगे वो नीतीश वहाँ बिहार में करके दिखाओ नहीं एक तो उनको आप सौगात दे दो नहीं तो बिहार में भी कहो कि हम नमाज नहीं पढ़ने की कुछ तो करो निर्मला बघा आता मी काय त्याचं वकीलपत्र इकडे घेऊन बसलो नाहीये जे त्यांनी केलं मला जे बोलायचं ते मी बोललेलं सर्वांना थान। बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली दुसरा पर्याय नाही हेच त्यातून दिसतंय आणि जर आता महाराष्ट्र जिंकायचं असेल तसं जसं गेल्या वेळेला

शिवसेना युबीटी नाही शिवसेना एकच आहे दुसरी ती गद्दार सेना आहे मी उघड उघड म्हणतोय ती गद्दारांची सेना आहे तिला आणि तिकडे जी काही तोडफोड झाली त्याच्या शिवसेनेशी काडीचाही संबंध नाही ती गद्दार एसनशी सेना आहे या एसनशी सेनेने ह्या सगळ्या गोष्टी बरं अ मुख्यमंत्र्यांनी बचाव कोणाचा केला ज्याचं नाव नाही घेतलं त्याचं पण ज्याचं नाव घेतलं त्याच्याबद्दल कोणीच काही म्हटलेलं नाहीये ने ने तर त्याच्यामुळे एसएनशी जे काय आहे ते एसएनशी त्यांनी काय करायचं ते करू दे ती सेना नाही पण एसएनशी ची बदनामी झाली असं जर तुम्हाला वाटत असेल तर याचा अर्थ एसएनशी गद्दार आहे एक मिनिट अहो सत्य सत्य हे सत्यच असतं इतके वर्ष अख्खी गावागावात पन्नास ओके हो एकदम ओके हो हे गावकरी त्यांच्या बैल पोळ्याच्या निमित्ताने बैलावरती पण लिहिलेलं होतं त्यांनी मी आता जे बोललो ते फार महत्वाचं आहे हे ते, ते, ते हे करतील एक तर हा निरर्थक संकल्प ज्यातनं महाराष्ट्राला काही मिळालेलं नाहीये स्वत मी म्हटलं जसं पाचवी बहुमत मिळवलेलं अस्वस्थ सरकार आहे आणि त्याच्यानंतर ते सत्ता हा देशासमोरचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे बाकी गद्दार गद्दार फडतोच प्रश्न आहेत तर सौगाचे सत्ता या निमित्ताने भारतीय जनता पक्ष जाहीर करणार का की त्यांनी हिंदुत्व सोडलेलं आहे आणि ते जे काय करतायत हा सुद्धा मग सत्ता जिहर आम्ही मानायचा का याच्याबद्दल त्यांनी म्हटलं पाहिजे आणि मग तसं जर ते म्हणणार नसतील तर तुम्ही कोणत्या तोंडाने आमच्यावरती हिंदुत्व तो सोडल्याचे आरोप करताय आम आम्ही तर आमच्या कामाने आणि आमच्या कर्तृत्वाने जर का समाजाची मतं मुस्लिम समाजाची मतं आम्ही मिळवत असू इतर समाजाची मतं मिळवत असू तर तुमच्या पोटात दुखायचं कारण काय म्हणजे आजपर्यंत तुम्ही धार्मिक विष पेरत आलात आता ज्या धर्मामध्ये तुम्ही विष पेरल त्या विष त्या धर्मामध्येच तुम्ही घरोघरी जाऊन अन्न पदार्थ देताय तर काय तुमचं नेमकं काय तुम्हाला त्यांना विष द्यायचंय का अन्न द्यायचंय हे तर एकदा सांगा तुम्ही बघू शकता फुटल्यात मी कसं सांगतो हे म्हणूनच आता काय बोलायचं की सुप्रीम कोर्टाचा पूर्ण आदर ठेवून ते माझे खूप चांगली झाडाझडकी खूप घेतात जसं चंद्रचूड साहेब सुद्धा होते पण नंतर काय झालं तुम्ही बघितलं त्याच्यामुळे जोपर्यंत जो निकाल लागत नाही आणि सुप्रीम कोर्ट हे बघत आहे म्हणजे नोंदवत आहे तर माझी विनंती आहे की सुप्रीम कोर्टाने आता लवकरात आमच्या बाबत सुद्धा जो काही का निकाल कारण निकाल तर लागला पाहिजे काही असेल तो असेल सत्याला स्मरून सत्यमेव जयते जे आहे त्यानुसार निकाल हा लागलाच पाहिजे आणि सुप्रीम कोर्टाने जर दखल घेतली असेल आयाराम गारामची तर त्या आता आयराम गायरामची मंदिर बांधली जात आहेत सत्तापद देऊन ती मंदिर तोडली पाहिजे त्याच्याकडनं एक निबंध लिहून घेतील आणि सोडतील सोडतील बघा तुम्ही अजूनही आता मला माहिती नाही कारण काही बातम्या आपण विसरून जातो आता असा जर का मी तुम्हाला प्रश्न विचारला तर पटकन तुम्ही सांगा कोणत्या शाळेमध्ये त्या चिमुरडीवरती अत्याचार झाला होतो कोणत्या गावात नक्की नक्की ना आहे ना म्हणजे एक क्षण तुम्ही पण गोंधळ पडला ना की खरंच बदलापूर का आता तुम्ही काय म्हणालात आपटेंची शाळा आपटे कुठे आपटे ते कुठे तेव्हा जे काही एक ताऊल उठल होत अक्षय शिंदेच्या एन्काउंटर नंतर की हे तुम्ही कोणाला वाचवण्यासाठी केलेत का संच, के का आज ते संचालक कुठे त्यांच्याबद्दल कोणीच काय बोलत नाहीये तसंच हे कोरटकर बद्दल तुम्ही किती ओरडणार दोन दिवस ओरडाल पण अटक केली आता तो कोणत्या तुरुंगात आहे काय करणार त्याला किती दिवस म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ज्या था, आहेत ना मातूर चाललेल्या सोलापूरकर कुठे सोलापूरकर कुठे जो महाराजांची उघड उगड़ उघड एवढी बदनामी करतोय म्हणजे गद्दाराचा अपमान तुम्हाला सहन होतो त्याच्यावरती लगेच त्याचा स्टुडिओ त्याला दोन दोन समन्स सोलापूरकरला तुम्ही एकही समन्स नाही पाठवत तुमचा तुम्हाला अधिकार काय कामरावती कारवाई करण्याचा मग तुम्ही कोणाची कोणाचा तुम्ही हे घेऊन चाललेला आदर्श छत्रपती शिवाजी महाराजांचा की खंडूजी खोपडेचा खंडोजी खोपड्याचा कोणी अपमान केला तर तुम्ही ताबडतोब त्याला शिक्षा करणार आणि आमच्या दैवताचा कोणी अपमान केला तर तुम्ही नुसतं चोर पोलीस चोर खेळणार हे जे काय ढोंग आहे ना हे आता पूर्ण सगळ्यांनी बघितलेलं आहे त्याच्यामुळे मी परत सांगतोय की प्रचंड बहुमत मिळवलेले हे अस्वस्थ सरकार आहे त्यांना कळतच नाही यांची खुर्ची कोण कधी खेचेल कोणाचे लागे बांधे कोणाची आहेत नागपूरमध्ये दंगल नेमकी कोणी घडवली या सगळ्या गोष्टीचा काय छडा लागत नाहीये त्यांनी कोणत्या बागेचा आंबा खाल्ला मला माहिती नाहीये त्याच्यामुळे मला काय त्यांच्याबद्दल बोलायचं नाही सत्ताजी सत्ताजी आता अरे सत्ताजी बोल बघा त्याच्याबद्दल आता रायगडावरची वाघ्या कुत्र्याची जी काय समाधी किंवा जे काय स्मारक आहे त्याबद्दल इतिहास तज्ञांचं मत घेणं गरजेचं आहे आणि पाहितरी कमिटी नेमा काय वाटतं ते करायला ठेवायची ते ठेवा उकडायची ते उकडा परंतु त्याच्यावर एवढी पेटवा पेटवी करण्याच्या आधी अरबी समुद्रातलं शिवछत्रपतींच्या स्मारकाबद्दल एवढे कोण उठत का नाही हा प्रश्न माझ्या मनाला पडलेला आहे संपूर्ण राज्याने सत्ताधाऱ्यांनी विचारलं पाहिजे की हे कुत्र्याच्या समाऱ्या वगैरे ह्याच्या वर भांडण्यापेक्षा छत्रपतींच्या स्मारकाचं ज्याचं जलपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेलं आहे ज्याला मी सुद्धा उपस्थित होतो त्या जलपूजनाचं काय करायचं का स्मारकावरती पाणी सोडले तुम्ही छत्रपतींचं स्मारक कधी करणार हा प्रश्न कोणी कोणाला विचारत का नाहीये ना मी कोण बाबा मोदींना स्मरण करून देणार नाही आता हे परत आहे की छत्रपतींच्या स्मारकाबद्दल स्मरण करून द्यावं लागतं हे याच्यासारखं दुर्दैव काय आणि हे काय कोणाला हिंदूचं शिकवत आहे आता तुमच्या लक्षात आलं असेल की ज्यादा छत्रपति स्मारका बदल पड़े नहीं है सोला तो सोलापुरकर अटक करना कोश्यारी ना कोश्य घर घर में आज तक वो जहर दे रहे थे अब जाके अनाज दे रहे अच्छी बात है लेकिन भाजप ने अभी ऐलान करना चाहिए कि उन्होंने आखिरकार हिंदुत्व छोड़ दिया और अब उनको कोई अधिकार नहीं रहा जो मेरे ऊपर आरोप लगाते हैं या मेरी आलोचना करते थे कि उद्धव ठाकरे ने हिंदुत्व तो छोड़ा भाजपा को कोई अधिकार नहीं रहा है आखिरकार उन्होंने उन्होंने ही भी हिंदुत्व तो छोड़ दिया है तो आगे जाकर देखते हैं क्या विधानसभा लोकसभा चुनाव में नारा था एक है तो सेफ है तो एक है तो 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 है तो सेफ बटेंगे तो कटेंगे आपका मंगल सूत्र चुराएंगे तो अभी अगर भाजपा ने भी हिंदुत्व छोड़ दिया है तो हिंदू सेफ है या नहीं है और जो यहाँ अपने आप को हिंदुत्व के रक्षक मानने वाले जो लोग हैं, उनकी मुझे तस्वीर देखते हैं कि वो कैसे जाते हैं घर घर में और मस्जिद में जाकर कैसे वो सौगात देते ठीक है चलो